कोणाच्या डोक्यात तर काय येईल आपल्याकडे माहितीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा दोन इंच उंच असेल असा कोणाची वळवळला दुसरीकडे लिहायचं एवढा फक्त राजकारणाचा उद्योग सुरू आहे तुमचं मूळ विषयाकडे लक्षच जाता का नाही आता हे सत्ताधारी असतील त्या ते विरोधी पक्ष असतील यादीच वाचून दाखवली होती आता एक आपल्या बदलापूरला एक बलात्काराचं लहान बलात्काराचं प्रकरण झालं आपल्याच लोकांनी बाहेर काढले ते तिथं बाहेरच मला हे सगळे जण सुरु झाले या सरकारवरती टीका करण्यासाठी आणि याच्यावरती एकाचा बलात्कार कसे का काय होतो दरवर्षी गेले अनेक वर्ष सुरू आहे दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे प्रमाण दरवर्षी तीन तीन ते चार चार हजार आहे एक काय घेऊन बसलाय का तुम्ही आणि हा गव्हर्नमेंटचा आकडा सांगतोय मी सरकारी आकडा सांगतोय मी त्या दिवशी नागपूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी वाचून दाखवते आकडे सगळे मला काय त्याच्यावर इलाज कोणी शोधायला तयार नाहीये यांच्या सरकार झालं की हे बोम मारायला तयार यांच्या सरकार झालं की हे बोम मारायला तयार बलात्कार कसे थांबणार ते कसं कळणार आम्हाला शाळांच्या विश्वासावरती लहान लहान मुली पाठवायच्या आणि त्याच्या नशी मी हे येणार बरं त्यांनाही कोणत्या प्रकारचं शासन नाही त्यांनाही कोणत्या प्रकारची शिक्षा नाही माहिती नाही कारण तुम्हाला फक्त भरकटवत राहायचं भरकटवत मागे तो एक विषय काढला होता अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या गोष्टीला साधारणपणे हे सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकार ज्या वेळेला त्यावेळेला तो आला होता विषय त्यावेळेला एकमेव राज ठाकरे होता त्याने सांगितलं होतं समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा बांधू नका त्याच्याऐवजी महाराजांचे जे गडकिल्ले आहे ते दुरुस्त पुतळे खूप आहेत आत्ताच सिंधुदुर्ग आता पुतळ्याचं महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं बरे मी तेव्हापासून समजून होतो हे हा तर जमिनीवरचा पुतळा तोही आमच्या लोकांना नीड बांधता येत नाही हे तर समुद्रात बांधायला निघाले होते कोणाच्या डोक्यात तर काय येईल आपल्याकडे माहितीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा दोन इंच उंच असेल असा कोणाच्या वळवळला स्टॅच्यू ऑफ लिबर्टीही पाहिलेला नाही ज्याला शिल्पकलाही माहीत नाही कसे पुतळे उभे करतात काय असतं त्याच काही गणित माहिती नाही फक्त नुसतं ओरडायचं बोंडलायचं आणि हे बोबलू जेवढी हातात पदार्थ मत पाडता येतील तेवढी पाडायची आमच्या शिवछत्रपतींचा पुतळा आज स्टॅच्यू ऑफ स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहिले स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा जर समजा तो दोन इंच वरती करायचा असेल म्हणजे महाराजांचा समजा जिरो टोप आता समजा दोन इंच वरती करायचा असेल अश्वरुण पुतळा घोडा घोडा झाला कोण शिल्पकार बांधणार आहेत जमीन समजा तुम्हाला समुद्रात बांधायचा असेल समुद्रात बांधायचा असेल तो पुतळा तर त्याच्यासाठी ती जमीन ज्याला आपण रेक्लेन करणं म्हणतो रह ना आपण भराव टाकणं तो भराव टाकून ज्या प्रकारचा स्मारकाचा डिझाईन मी जे पाहिलं ते जर करायचं असेल तर त्या गोष्टीला किमान किमान वीस ते पंचवीस हजार कोटी रुपये लागतील त्या वीस ते पंचवीस हजार कोटी रुपयांमध्ये महाराजांचे जेवढे गड किल्ले आहे ते किती चांगले होऊ शकतात मला जरा सांगाल भविष्यातले आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण पुतळे दाखवायचे महाराजांचा इतिहास दाखवायचा आहे पण आपल्याला नाही ना त्या गोष्टींची निवडणुकीच्या तोंडावरती येऊन मारे माप काहीतरी वाटते ती गोष्ट बोलायची निघून जायचं तुम्ही मतदान करून मोकळे होता झालं पाच वर्षांच पाच वर्ष तर गेली आत्ताही येतील आताही येतील तुमच्याकडे मगाशी आपले कोण गुरु असत त्यांना मी सांगितलं मला होऊ शकते की नाही होऊ शकत आणि बघ त्याच्यातनं सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात पण ही गोष्ट करत असताना तुम्ही ठाम राहणं खूप आवश्यक आहे मग अनेक जण बोलली संदीप सर का आमचा हिरा खरच हिरा येतो पण अत्यंत अत्यंत हा राजकीय दृष्ट्या किंवा त्या बद्दल अत्यंत जागृत असलेला मुलगा आहे तो अत्यंत अभ्यासू आहे विषयावरती बोलणार आहे आणि जर घडू शकत तर हो म्हणून सांगणार आहे घडू शकत नसेल तर नाही म्हणून सांगणार आहे हे तुमच्यासाठी हे बीजन वरळी ठेवलेलं आहे एकदा बघून घ्या तुमच्या संकल्पना सांगा तुमच्या कल्पना द्या पण उद्या परत बाहेरचे लोक येऊन वरळीच मातेर होईल ना त्यावेळेला त्याच्यानंतर पश्चातापाचा हात एवढंच फक्त कपाळावर मारणार दुसऱ्यांच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी द्यायच्या बाकीचे सगळे निघून जातील कोणी तोंड तुम्हाला तोंड दाखवणार नाहीयेत कोणी हाताला पण लागणार नाहीयेत पण आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत हा भाग चांगला व्हावा हा भाग चांगला व्हावा वरणीचा किल्ला आहे आमच्या इकडे तिथे तो मायूंचा किल्ला तो मागे आम्ही सोडून घेतला सगळं अनधिकृत सगळं भरलं होतं त्या किल्ल्यावरती सगळं तोडून तोडून बाहेर काढायला लावलं मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी शाबासकीची थाप बसणार आहे की नाही बसणार आहे की ज्यांनी आजपर्यंत एवढा सगळा गोंधळ घालून ठेवलाय राजकीय सामाजिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं त्यांच्या जर पाठीवरती जर समजा परत थाप बसणार असेल तर तुम्हाला काय हा जुनी जातो अजून दुसरं मी काय करू शकतो कोण उपयोगाला येते आणि कोण उपयोगाला येत नाहीये एवढा फक्त विचार करा आणि पुढे जा आज वरळीच्या या सर्व समस्या लवकरात लवकर सुटो त्याच्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे प्रयत्न शंभर टक्के आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा हे तुमच्याशी राग ठाकरे बोलतोय तिसरा कोणी माणूस बोलत नाहीये जे माझ्याकडनं होणं शक्य आहे तेवढं आहे म्हणून समजा आणि हे होत हो असतील तर मला एवढं आपल्याला सर्वांना सांगतो आपल्या सर्वांची रजा घेतो आणि आज इथे जे काही प्रदर्शन इथे जे भरवलेलं आहे आपल्या सूचना दिल्याशिवाय इथून कृपा करून जाऊ नका आपल्या सूचना महत्वाच्या आहेत त्या सूचना दिल्यानंतरच दिल आपण बाहेर जावं एवढीच फक्त आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र